ये पुढे मतदान कर.
नमस्कार, मी गणेश शिंदे, प्राथमिक शिक्षक, मतदार जनजागृती अभियान राहुरीचा सदस्य. आज आपल्याला भेटलेले आहेत मधुकर घाटगे, दिव्यांग शक्ती सेवा संघ राहुरीचे संस्थापक आणि जिल्हाध्यक्ष. दिव्यांगासाठी मतदानाचा प्रचार आणि प्रसार करणं हे तसं अवघड काम. बरेचसे दिव्यांग मतदानापासून वंचित राहतात किंवा त्यांची इच्छा नसते, परंतु त्या दिव्यांगाला मतदान केंद्रापर्यंत आणण्याचं काम मधुकर घाटगे आपल्या समन्वयातून प्रचार आणि प्रसार करत आहेत. तर त्यांच्याशी आपण गप्पा मारूयात.
नमस्कार, मी मधुकर घाटगे, प्रहार दिव्यांग संघटना जिल्हाध्यक्ष तथा दिव्यांग शक्ती सेवा संस्था राहुरी. तर सरांनी मला नाही का आपण प्रश्न विचारला, तर आम्ही तसं पाहायला गेलं तर आम्ही आपल्या राहुरी तालुक्यामध्ये तर जवळपास 20-25 व्हॉट्सअप ग्रुप आहेत. त्या ग्रुपच्या माध्यमातून आमचे राहुरी तालुक्यातील जवळपास 7,000 दिव्यांग आम्ही जोडलेले आहेत. तर त्या अनुषंगाने मतदान केंद्रापर्यंत आमच्या संघटनेमार्फत म्हणा किंवा जे आमच्या गावातले स्वयंसेवक आहेत त्यांच्यामार्फत आम्ही त्यांना दिव्यांग बांधवांना केंद्रापर्यंत आणण्याची व्यवस्था करणार आहोत.
नक्कीच आपला अतिशय सकारात्मक दृष्टिकोन आहे, कारण दिव्यांग बांधव आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आणलेले आहेत, सर्वांशी जोडलेले आहेत, पण मतदान केंद्रावर दिव्यांगासाठी विशेष सुविधा पुरवण्यात येणार आहे. त्या संदर्भात आपल्याला काही माहिती आहे का?
हो, नक्कीच. मागच्या आठवड्यामध्ये कलेक्टर साहेबांसोबत आमची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये आम्हाला सांगण्यात आलं की दिव्यांग बांधवांसाठी सर्व अत्यावश्यक ज्या सुविधा आहेत त्या देण्यात येणार आहेत, पुरवण्यात येणार आहेत. तर जर विशेष करून जर म्हटलं तर दिव्यांगासाठी रॅम्प असेल, त्यानंतर व्हीलचेअर असेल, स्ट्रिक असेल किंवा जर समजा तो ब्लँक असेल तर ते जे लिपीचा ब्रेल लिपीचं पॅड जे आहे ते त्याच्यावर उल्लेख केलेला असणार आहे.
हो, ब्रेल लिपी.
त्यामुळं दिव्यांगांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच. दिव्यांग बांधवांना मतदानाचा हक्क बजावावा यासाठी आपली जी आग्रही भूमिका आहे ती विशेष अभिनंदनीय आहे. त्याबद्दल तुमचं विशेष आम्ही अभिनंदन करतो. परंतु आपल्या राहुरी 223 राहुरी या मतदारसंघामध्ये असणाऱ्या दिव्यांगापर्यंत आपण पोहोचलेले आहात. आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून पण आपण पोहोचलेले आहात.
हो, नक्कीच. हो.
तर नक्कीच याचा आपल्याला फायदा होईल. तर सर्व दिव्यांगांना आपण पुन्हा एकदा काय आवाहन कराल?
की माझं असं आव्हान आहे की पूर्ण आपल्या राहुरी तालुक्यातील सर्व दिव्यांगांना मी असं आवाहन करतो की हे मतदानाचा हक्क हा प्रत्येकाने बजवायलाच पाहिजे, कारण की हा एक आपला अधिकार आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीने पंतप्रधान, खासदार निवडायची एक संधी आलेली आहे आणि ती आपण ती संधी दवडायची नाही आहे. म्हणून आपल्यालासुद्धा लोकशाही पद्धतीने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे मतदान करण्याचा, तर तो मतदानाचा हक्क आपण सुद्धा बजवायचा आहे. तर त्यासाठी 100% दिव्यांग बांधवांनी सुद्धा आपल्याला मतदानाचा हक्क बजवायची संधी मिळालेली आहे आणि ती पूर्ण आपण करावी. त्याचबरोबर जे 80%पेक्षा जास्त जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी घरी बसून मतदान करण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. तर ज्यांना मतदान केंद्रापर्यंत येता येत नाही त्यांना ती योजना, ती संधी आपल्या जे मतदार कर्मचारी आहेत तर त्यांच्यामार्फत हे त्यांच्या घर बसून सुद्धा मतदान करून घेण्यात येणार आहे. तर त्यामुळे या गोष्टीचा हे सगळ्या दिव्यांग बांधवांनी लाभ घेण्यात यावा असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच. यावर्षी शासनानं, निवडणूक आयोगानं विशेष सुविधा पुरवलेली आहे. तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे 80%पेक्षा जास्त दिव्यांगांच्या घरापर्यंत मतदान केंद्र जाणार आहे आणि दिव्यांगामध्ये असलेली मतदानाची जी उदासीनता आहे ती दूर होणार आहे. आपल्यासारखे दिव्यांगासाठी काम करणारे दिव्यांग सेवा संघाचे जे अध्यक्ष आहेत त्यांची जी भूमिका आहे या भूमिकेमुळे सुद्धा दिव्यांगाच्या मतदान करणाऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. नक्कीच आपण सर्वजण मिळून हा लोकशाहीचं हे जे आजचा सण साजरा होतोय या सणामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचा हक्क बजावूया. धन्यवाद.
धन्यवाद.
बाळगू लोकशाहीचा अभिमान, चला करू मतदान.